बघा पटोला पटोला नववारीत पटो नवारी हा नवारीत कॉटन सोडलं आहे बनारसी पॅटर्न बनारसी हा चंद्रकोर ह्या पदर प्युअर सिल्क मध्येच मोडले जातो पॅटर्न हा बघा एकदम रिच साडी वादर पूर्ण दिलेली आहे सेल्फ मध्ये वगैरे सेल्फ मध्ये अंजुरी कलर वागू कलर, कलर नेव्ही ब्लू आहे तर आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे चिंचवड स्टेशन मधील कुणाल प्लाझा मध्ये इथे आपण वस्त्रकला पैठणी अँड सिल्क साडी या शॉपला विजिट दिलेली आहे इथला आपण सुंदर सुंदर असं नऊवारी साडीचं कलेक्शन बघणार आहोत चला बघूया संपूर्ण व्हिडिओ नमस्कार दादा नमस्कर स्वागत आहे तुमच्या चॅनल मध्ये तर आपण आज काय बघणार आहोत नऊवारी साडी नऊवारी साडीचं कलेक्शन ओके छापील पूर्ण होणार ओके आणि काय रेंज पासून चालू आहेत आपल्या इथे नऊवारी नऊवारी पाचशे पासून सुरुवात ओके आणि देण्या घेण्याच्या साड्या पण आहेत नऊवारी ओके ठीक आहे चालेल आपण बघूयात आता कलेक्शन संपूर्ण हे बघा हे बघा चंद्रकोर पासून सुरू ब्रॉसो ओके नऊवारी मध्ये पण चंद्रकोर आलेली आहे आपल्याकडे दहा वारपर्यंत नऊवारी मध्ये पण खास सवारी सारखे डिझाईन पण तुम्हाला आता बघायला फॅन्सी मध्ये चेक्स आहेत नवीन नवीन आहे बाराशे प्राइस आहे त्याच्या वीस टक्के डिस्काउंट आहे ओके म्हणजे बाराशे रुपये प्राइस एवढ्या कमी प्राइस मध्ये पण तुम्हाला अजून डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे बरोबर हे बघा आणि याच्यात कलर पण मिळते ना आपल्याला चेक्स मध्ये सात आठ कलर आहे सात आठ कलर आहेत हे कॉटन मधला आहे एकदम सॉफ्ट कापड आहे याचा कॉटन मध्ये कपडा वेगळा काहीतरी हा आणि असं थोडासा फिरता कलर आहे म्हणजे ग्रीनला थोडस कलर वगैरे भेटतील पंधरा वीस कलर आहे ओके कॉटन मध्ये हे बघा हे बघा त्याच्यामध्ये मध्ये असे चेक्स मध्ये असे वेगवेगळे चेक्स आहे चेक्स दिले आता चेक्स मध्येज बघा किती आपण याच्यात पॅटर्न बघितला चेक्स मध्ये चेक सोडलं तर मग आशे मध्ये पण काटपदरमध्ये हजारपासून सुरुवात ह्याच्यात ओके चार पाच पर्यंत कॉटन प्युअर मालेगाव प्युअर कॉटन आहे मालेगाव खास वर वगैरे जो ग्रीन कलर लागतो मरून कलरचा काट वगैरे नेसतात नेसतात हे बघा इरकॉर्डर हे पण सुंदर साडी आहे पदर बघा एकदम रिच पदर हे बघा वाव मी कॉम्बिनेशन बघा किती सुंदर दिलेलं आहे याचा खूप छान आहे खोल कलर वगैरे हा। याची काय जाते वीस टक्के डिस्काउंट वाव हे कलर कॉम्बिनेशन कलर दाखवतो आणि काट पण एकदम नाजूक आहेत सर्व साड्यांचे नवीन नवीन कलर वगैरे भेटतील डिझाईन चेक्स मध्ये पण पॅटर्न एक कलर वगैरे वाव किती सुंदर असे मोठे चेक्स आहे आणि त्या चेक्स मध्ये पण दोन प्रकारच्या बुट्टी दिलेल्या आहेत मोठी बुट्टी आणि छोटी बुट्टी आहे पदर पाहिजे असेल पाहुणे घ्या तुमच्या लक्ष देऊन कसं एकदम रिच

ही पोट्टोला, पोट्टोला पोट्टोला, पोट्टोला नौवारे नौवारे, नौवारे नौवारे हे पटोला पटोला वाटलं नऊवारीच पटो नऊ नऊ पटोला पटोला वाटलं हे बघा अरे वाव एकदम सुंदर नवारी कोणी म्हणणार पण नाही नऊवारी साडी आहे प्युअर सिल्क मध्ये येतं का तशा हा अरे भरपूर स्टॉक आलेला आहे नऊवारी मध्ये पण बघा चंद्रपूर मध्ये हे एक बघा हे हे बघा क्वार्टर मध्ये पहिलं बघून घ्या कॉटन सोडलं आहे बघा चंद्रकोर मध्ये बनारस कॉटन बनारस चंद्रकोर ह्या पदर डिझाईन पण खूपच सुंदर असे ना चंद्रकोर लग्नात ते नवरी वगैरे म्हणजे ना बघा मुनिया बॉर्डर तुम्ही सहावारी मध्ये बघतात का त्याच्यामध्ये नऊवारी पॅटर्न ह्या ह्याच्यामध्ये ना एक दोन अडीच हजारापासून आठ नऊ पर्यंत आणि प्युअर सिल्क मध्ये वीस पंचवीस तीस पर्यंत असे त्याच्यामध्ये आता ही ह्याची प्राइस दहा हजार आहे हे बघा प्युअर सिल्क मध्येच मोडले जातो पॅटर्न हा बघा ऑलओवर बुट्टी पूर्ण साडी बारुट्टी आहे सध्या लग्नात कसं ट्रेंड चालू आहे नऊवारी साडी नेसण्याचा एकदम मराठमोळा लुक आपला होतो त्याच्यात खूप छान अशी बघा ऑल ओव्हर साडी ही अशी पैठणी कलर वगैरे ही एक बघा ही पण बॉर्डर छान हे बघा बॉर्डर एकदम कम भारी ह्या साडीच ह्या बी कलर डिझाईन भेटतील सगळे कलर शेड भेटतील या बघा एकदम रिच साडी पूर्ण मोराची डिझाईन दिलेली आहे आणि तुम्हाला बघू शकता काट पण जो आहे तो ऑल ओव्हर साडीला मोराचीच डिझाईन केलेली आहे काट बघा व्यवस्थित काट पण बघू शकता तुम्ही हं हे पण कलर मिळते कलर हा कलर ओके हे बघा कलरचं काय सुंदर अशी हे डिझाईन आहे तुम्ही याच्यावरती आरी आडीवरचा जरी ब्लाऊज वेअर केला तरी खूप असा लुक येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये कॉन्ट्रास्ट यस रेड कलर घालाय त्याच्यावर गोल्डन रेड मरून मरून बाहेर दिसून हे बाकींगासे सेल्फ मध्ये वगैरे सेल्फ मध्ये हा सिंगल कलर मध्ये आहे बघा गोल्डन कलर चा बघा एकदम छान छान त्याला दिलेले आहेत तिकड लिहड्या हे बघा नऊवारी मध्ये लग्न कार्यक्रम समारंभामध्ये हे बघा एकदम नवीन आज सकाळी स्टॉक आले ओके बघा नवीनच स्टॉक आलेला आजच्या व्हिडिओ मध्ये हा नवीन स्टॉक दाखवतोय त्याच्यामध्ये ही एक बॉर्डर आलेली ओके फिरता कलर आहे ना कलर आहे गुलाबी गुलाबी लालवर बुट्टी ओके हे बघा छोटू बुट्टी आहे आणि एक नंबर साडी नऊवारीची खरेदी करणार असाल तर नक्की एकदा विजिट करा या शॉप शॉप मध्ये या भरपूर हा खूपच अगदी नवीन नवीन स्टॉक आल्यामुळे तुम्हाला खूप फ्रेश स्टॉक बघायला मिळणार आहे कॉन्ट्रास्ट ब्लाउज हा बघा अंजेरी कलर कलर वाव वाल प्युअर पैठणी जी म्हणजे आपण अंजेरी कलर मध्ये एकदम छान अशी साडी आहे ही नवार मध्ये त्याच्यामध्ये हा एक कलर आहे डार्क ब्लू कलर डार्क ब्लू कुठला हा डार्क नेव्ही ब्लू कलर नेव्ही ब्लू नेव्ही ब्ल्यू कलर आहे त्याला स्टार बुट्टी दिलेली आहे ऑल ओव्हर साडीला आणि हा पल्लू पण बघा किती सुंदर आहे याचा ब्लाउज पण भारी ब्रॉकेटचा ब्रॉकेटचा ब्लाउज दिलेला आहे कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि हा कार्ड बघाय वाव एक बघा कलर वगैरे हो एक कलर आहे हा एक सध्या ट्रेंडिंग कलर आहे सेल्फ मध्ये हा कॉन्ट्रास्ट आहे सेल्फ मध्ये हा कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट हा एक बघा सेल्फ मध्ये असे तुम्हाला कलर येऊन जातील सगळे ओके आणि हे काय रेंज पर्यंत तरी आहेत या साडी साधारण लग्नाच्या एक तीन पासून सुरुवात पासून तर तुम्हाला दहा बारा पर्यंत सेमी सिल्क मध्ये आहे प्युअर सिल्क मध्ये घेतलं तर वर वरच्या आणि okay. याच्यावरती जर तुम्ही ना असं ह्याचा आरी वर्कचा जर ब्लाउज वेअर केला ना खूप छान असा लुक दिसल डिझायनर ब्लाउज जर शिवला ना भारी दिसल एकदम सुंदर असा मराठमोळा लुक तुम्ही असं म्हणजे साडी समजा शिवून वगैरे पण घेतली ना मराठमोळी शिवू शकता तुम्ही शिवू शकता अशी व्हरायटी नऊवारीतल्या जे रेडीमेड साडी इथून घ्यायची शिवणार पण आमच्याकडे आहे टेलर ओके टेलर कर बर म्हणजे कोणाला शिवून जर साडी पाहिजे असेल तर इथे टेलरची पण सोय केलेली आहे हाँ हाँ। तुम्ही इथे आल्यानंतर साडी खरेदी करून डायरेक्ट तुम्ही शिवायला पण टाकू शकता, शकता। बघायचं किती सुंदर सुंदर आपण प्रकार बघितलेले आहे नऊवारी मधले हे इथे पाहू शकता तुम्ही नऊवारीचं खूप सारं कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळतंय आपण आता व्हिडिओ मध्ये बघितल्याप्रमाणे सगळे सॅम्पल तुम्हाला एक एक हो पीस दाखवलेला आहे त्याच्यामध्ये इथे शॉपमध्ये जर तुम्ही विजिट केलं तर भरपूर तुम्हाला कलर ऑप्शन इथे बघायला मिळतील हे पाहू शकता हे सर्व नऊवारी मधले कलर्स आहेत हे बघा हे चंद्रा मधले कलर आहेत खूप सुंदर सुंदर हे पॅटर्न सुद्धा आलेले आहेत बघा शॉपला नक्की एकदा विजिट वाव भरपूर स्टॉक आलाय नऊवारीमध्ये हे हो पाहू शकता बघा इथे कॉटन मधल्या साड्या आहेत तुम्हाला खास लग्नासाठी घालण्यासाठी हिरवी साडी किंवा पिवळी साडी जी लागते त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स बघायला मिळतील हे बघा खूप सुंदर सुंदर असे आणि एकदम फ्रेश स्टॉक आलेला आहे हा बघू शकताय खूप छान असं हे कलर कॉम्बिनेशन आहे कोयरीची डिझाईन आहे याच्यावरती त्याबरोबरच असे चेक्स मधले आता सध्या ट्रेंडिंग जे आहे ओके थोडासा वेगळा पॅटर्न आहे सिंपल सोबर साडी आहे नौवारी मधली चेक्स मधले आहेत ओके एकदम नाजूक बारीक चेक्स आहे ही खूपच छान आहे वाव